Hello everyone, welcome to our YouTube channel J S Education. In this video, we are going to learn young ones of animals and birds. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्राणी व पक्षी यांच्या पिल्लांना इंग्रजीत काय म्हणतात हे अभ्यासणार आहोत. मंथन, प्रज्ञाशोध, स्कॉलरशिप यांसारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये या घटकावर एक प्रश्न विचारला जातो आणि त्या प्रश्नाला दोन मार्क्स असतात. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये या घटकाची परिपूर्ण अशी तयारी करून घेणार आहोत. चला तर वळूया आपल्या घटकाकडे. टायगर मीन्स वाघ, लायन मीन्स सिंह, फॉक्स मीन्स कोल्हा, वुल्फ मीन्स लांडगा, लेपर्ड मीन्स चित्ता आणि बेअर मीन्स अस्वल. या सगळ्यांच्या बाळाला एकच नाव आहे. या सगळ्यांच्या पिल्लाला एकच नाव आहे. तर काय नाव आहे? कब. कब म्हणजे छावा. बघा, tiger, lion, fox, wolf, leopard आणि बेअर यांच्या यंग वन्सला म्हणजे यांच्या पिल्लाला काय म्हणतात? तर कब म्हणतात, छावा म्हणतात. हे लक्षात ठेवायला सोपं जावं म्हणून हे एका मागोमागे एक लिहिले आहेत. आता पुढे cow, bull, ox, buffalo, elephant, camel आणि वेल या सुद्धा या सगळ्यांच्या यंग वन्सला काय म्हणतात? तर काफ म्हणतात. काफ म्हणजे वासरू. काऊ म्हणजे गाय, बुल ऑक्स मीन्स बैल, बफेलो मीन्स म्हैस, एलिफंट मीन्स हत एलिफंट मीन्स हत्ती, कॅमल मीन्स उंट आणि वेल मीन्स देवमासा. या सगळ्यांच्या बाळाला, यंग वन्सला काय म्हणतात? तर काफ म्हणतात. आता नेक्स्ट, ॲस डॉंकी. ॲस डॉंकीचा मिनिंग काय होतो? गाढव. तर ॲस डॉंकीच्या यंग वनला काय म्हणतात? फोल म्हणतात. ॲस डॉंकीच्या यंग वन्सला काय म्हणतात? फोल म्हणतात. बॅट म्हणजे वटवाघूळ. वटवाघळाच्या यंग वन्सला काय म्हणतात? तर पप म्हणतात. बॅट, पप. बर्ड म्हणजे पक्षी, म्हणजे याच्यामध्ये सगळेच पक्षी येतात. बर्डच्या बाळाला काय म्हणतात? तर बर्डी किंवा नेसलिंग.
इथे टी सायलंट आहे, त्याच्यामुळे त्याचा उच्चार केला नाही. बर्डच्या बाळाला काय म्हणतात? तर बर्डी किंवा नेसलिंग म्हणतात. आता पुढे बी म्हणजे मधमाशी. बीच्या बाळाला काय म्हणतात? ग्रब. बीच्या यंग वन्सला म्हणजे बीच्या पिल्लाला, बाळाला काय म्हणतात? तर ग्रब म्हणतात. कॅटच्या पिल्लाला काय म्हणतात? कॅट म्हणजे मांजर. कॅटच्या पिल्लाला म्हणतात किटन. कॅटच्या पिल्लाला काय म्हणतात? किटन. हेनच्या पिल्लाला काय म्हणतात? हेन मीन्स कोंबडी. कोंबडीच्या पिल्लाला काय म्हणतात? चिकन. हेन, चिकन. हेनच्या यंग वन्सला म्हणजे पिल्लाला काय म्हणतात? तर चिकन म्हणतात. डॉग मीन्स कुत्रा. कुत्र्याच्या यंग वन्सला काय म्हणतात? डॉगच्या यंग डॉगच्या यंग वन्सला पपी म्हणतात. पपी किंवा pup. Dog, puppy, pup. Frog means बेडूक. फ्रॉगच्या यंग वन्सला काय म्हणतात? फ्रॉगच्या पिल्लाला काय म्हणतात? तर टॅडपोल म्हणतात. Frog, tadpole. तर बघा, आपण लक्षात ठेवण्यासाठी ज्या ज्या प्राण्यांचे यंग वन्सचे नेम सारखे आहे ते एका मागोमाग एक लिहून घेतले आहेत. आता आपण हे सगळं रीड करूया. Tiger, lion, fox, wolf, leopard आणि बियर या सगळ्यांच्या यंग वन्सला काय म्हणतात? तर कब म्हणतात, म्हणजे छावा म्हणतात. Tiger, lion, fox, wolf, leopard आणि बियर बेअर यांच्या यंग वन्सला कब म्हणतात. आता पुढे cow, bull, ox, buffalo, elephant, camel आणि वेल या सगळ्यांच्या यंग वन्सला एकच नाव आहे, ते म्हणजे calf. Cow, bull, ox, buffalo, elephant, camel आणि वेल यांच्या यंग वन्सला काय म्हणतात? तर काफ म्हणजे वासरू म्हणतात. आता नेक्स्ट, ॲस डॉंकीच्या यंग वनला काय म्हणतात? Foal. Ass, donkey, foal. Bat, pup. Bird, birdie, nestling. Bee, grub. Cat, kitten. Hen, chicken. Dog, puppy किंवा पप. फ्रॉग, टॅडपोल. आता पुढचे पाहू. पिग मीन्स डुक्कर. पिगच्या यंग वन्सला काय म्हणतात? तर piglet. Pig, piglet. Eagle means गरुड. ईगलच्या यंग वन्सला काय म्हणतात? इगलेट.
Owl means घुबड. आऊलच्या यंग वन्सला काय म्हणतात? आउलेट. स्नेक मीन्स साप. स्नेकच्या यंग वन्सला काय म्हणतात? स्नेकलेट. बघा, हे लक्षात ठेवण्यासाठी सोपे जावेत म्हणून एका मागोमागे एक घेतलेत. Pig, piglet, eagle, eaglet, owl, owlet, snake, snakelet. याच्या शेवटी फक्त एल ई टी लावायचा. आऊलमध्ये यल ऑलरेडी आहेच, इथं फक्त ई टी लावायचा पुढे. आता नेक्स्ट डक. डक मीन्स बदक. डकच्या यंग वन्सला काय म्हणतात? डकच्या बाळाला काय म्हणतात? तर डकलिंग म्हणतात. Duckling, duck, duckling. Fly means माशी. फ्लायच्या यंग वन्सला काय म्हणतात? तर फ्लायच्या यंग वन्सला मॅगॉट म्हणतात. Fly, maggot. Dove means कबूतर. कबुतराच्या मीन्स कबुतराच्या यंग वन्सला काय म्हणतात? स्क्वॅब. डवच्या यंग वन्सला स्क्वॅब म्हणतात. स्वान मीन्स हंस. स्वान स्वानच्या यंग वन्सला काय म्हणतात? Cygnet. Swan, cygnet. Spider means कोळी किडा. स्पायडरच्या यंग वनला काय म्हणतात? Spiderling. Spider, spiderling. Next sheep. Sheep means मेंढी. शीपच्या यंग वन्सला काय म्हणतात? Lamb. Sheep, lamb. Goose means हंस. गूसच्या यंग वन्सला काय म्हणतात? तर gosling. Goose, gosling. Goat means शेळी. गोटच्या यंग वन्सला काय म्हणतात? तर किड म्हणतात. गोटच्या यंग वन्सला किड म्हणतात. हॉर्स मीन्स घोडा. हॉर्सच्या यंग वन्सला कोल्ट म्हणतात. हॉर्सच्या यंग वन्सला कोल्ट म्हणतात. कांगारू. कांगारूच्या यंग वन्सला काय म्हणतात? Joey. Kangaroo, joey. Monkey means माकड. मंकीच्या यंग वन्सला काय म्हणतात? Infant.
Monkey, infant. Parrot means पोपट. पोपटाच्या यंग वन्सला काय म्हणतात? तर चिक म्हणतात. पॅरट, चिक. रॅबिट मीन्स ससा आणि सशाला हेअर सुद्धा म्हणतात. रॅबिट ऐवजी हेअर विचार हेअर पण येऊ शकतं एक्झाममध्ये. रॅबिट, हेअर यांच्या पिल्लाला काय म्हणतात? यंग वन्सला काय म्हणतात? तर लेवरेट. रॅबिट, हेअरच्या यंग वन्सला लेवरेट म्हणतात आणि बनी सुद्धा म्हणतात. रॅबिट, हेअर यांच्या यंग वन्सला काय म्हणतात? तर लेवरेट आणि बनी म्हणतात. बटरफ्लाय. बटरफ्लाय मीन्स फुलपाखरू. बटरफ्लायच्या यंग वन्सला काय म्हणतात? तर कॅटरपिलर म्हणतात. Butterfly, caterpillar. Deer. Deer means हरिण. डिअरच्या यंग वन्सला काय म्हणतात? फॉन. Deer, fawn. आता आपण हे सगळं रीड करूया. Pig, piglet. Eagle, eaglet. Owl, owlet. Snake, snakelet. Duck, duckling. Fly, maggot. Dove, pigeon, squab. Swan, cygnet. Spider, spiderling. Sheep, lamb. Goose, gosling. Goose, gosling. Goat, kid. Goat, kid. Horse, colt. Kangaroo, joey. Monkey, infant. Parrot, chick. Rabbit, hare यांच्या यंग वन्सला काय म्हणतात? Leveret, bunny. Butterfly, caterpillar. Deer, fawn. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्राणी व पक्षी यांच्या पिल्लांना इंग्रजीत काय म्हणतात हे अभ्यासलं आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या J S education या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.